पाहूयात विस्तृत बातम्या. अनेक धक्कादायक निकाल नोंदवीत सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा निकाल सोमवारी लागला. कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळू शकले नाही. त्यामुळे सत्तेचे त्रांगडे निर्माण झाले असून आघाडी किंवा युतीशिवाय सत्ता स्थापन शक्य नाही. पंचायत समितीच्या निवडणुकीत सर्वच प्रमुख पक्षांना संमिश्र यश मिळाल्याचे चित्र आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीची मतमोजणी सोमवारी झाली. जिल्हा परिषदेच्या एकसष्ट जागांसाठी सर्वाधिक पन्नास उमेदवार भाजपने उभे केले होते. स्पष्ट बहुमतासह सत्तेचा दाव अनेक पक्ष नेत्यांनी केला होता, मात्र तो फोल ठरल्याचे निकालानंतर स्पष्ट झाले. अवघ्या वीस जागांचा पल्लाही कोणत्याही पक्षाला गाठता आला नाही. अठरा जागांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपला सोळा जागा मिळाल्यात. काँग्रेसने पलूस तालुक्यात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या सर्व आठ जागा आणि पंचायत समितीच्या सात जागा जिंकल्या आहेत. खानापूर तालुक्यात शिंदे सेनेचे आमदार सुहास बाबर यांनी आपली मजबूत पकड दाखवून देताना विरोधकांना एकही जागा मिळू दिली नाही. जतमध्येही आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा परिषदेच्या नऊ पैकी आठ जागा जिंकत विरोधकांना धोबी पछाड दिला. सत्तेसाठी जिल्हा परिषदेतही महापालिका पॅटर्न निर्माण झाला आहे. युती आणि आघाडी या दोहोंना अगदीच काठावरचे बहुमत आहे. एकूण जागांची संख्या एकसष्ट आहे. बहुमतासाठी किमान एकतीस सदस्यांची आवश्यकता आहे. भाजपने मित्रपक्षांना सोबत घेतले तरी त्यांचे संख्याबळ एकतीसपर्यंत जाते. आघाडीतील पक्षांचे एकत्रित संख्याबळ तीस आहे. काठावरच्या बहुमतामुळे सत्तेसाठी संघर्ष होणार हे स्पष्ट आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये सव्वीस सदस्यांसह बहुमत सहज गाठलेल्या भाजपला यावेळी मात्र झगडावे लागणार आहे. दरम्यान अनेक दिग्गजांना निवडणुकीत हार पत्करावी लागली. यामध्ये हर्षदा महाडिक, जयश्री पाटील, अनिल आमटवणे आदींचा समावेश आहे. निवडणुकीत मतदारांनी क्रॉस वोटिंग करत जिल्हा परिषदेला एक आणि पंचायत समितीला दुसऱ्याच पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिल्याचे स्पष्ट झाले. जिल्हा परिषद गटाचे अंतिम बलाबल असे: राष्ट्रवादी शरद पवार अठरा, काँग्रेस अकरा, भाजप सोळा, राष्ट्रवादी अजित पवार सहा, शिंदे सेना सात, उद्धव सेना एक, जनसुराज्य एक आणि रयत क्रांती पक्ष एक.